बहुजन दलित महासंघाचे इचलकरंजी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर आमरण उपोषण. इचलकरंजी शहर तथा परिसरात खाजगी लक्झरी बसेसमधून विनापरवाना बेकायदेशीररित्या अवजड माल वाहतूक सुरू असल्याचे बहुजन दलित महासंघाच्या निदर्शनास आले होते. यावेळी दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी बहुजन दलित महासंघाने महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री सागर लाखे यांनी बेकायदेशीररित्या मालवाहतूक करणाऱ्या इचलकरंजी शहर तथा परिसरातील सर्व खाजगी लक्झरी ट्रॅव्हल्स कंपनीच्या विरोधात निवेदन देऊन बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या लक्झरी बसेसचे परवाने रद्द करावेत या संदर्भात उपप्रादेशिक परिवहन कार्यालयास विनंती करण्यात आली होती. परंतु बहुजन दलित महासंघाच्या या निवेदनाकडे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी कानाडोळा करून या खाजगी लक्झरी कंपनीशी हात मिळवणी केल्या असल्याचा आरोपही निवेदनात म्हटलं आहे. त्यामुळे बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या खाजगी लक्झरी बसेसच्या कंपन्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही संघटनेच्या निदर्शनास आणून दिलेले नसल्याने श्री सागर लाखे यांनी लोकशाही पद्धतीने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इचलकरंजी येथे आमरण उपोषणास बसले होते. आरटीओच्या नियमांचे उल्लंघन करून खाजगी लक्झरी बसेस हे प्रवाशांच्या वाहतुकीसहित जादा पैशाच्या हव्यासापोटी या बसेसमधून अवजड मालाची देखील वाहतूक करतात. त्यामुळे शहरातील अनेक टेम्पो ट्रक चालक हे बेरोजगारीच्या उंबरठ्यावर उभे असल्याचे चित्र स्पष्ट आहे. यावेळी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आम्ही तातडीने बेकायदेशीररित्या वाहतूक करत असलेल्या खाजगी लक्झरी बसेसवर कारवाई करू तथा अशा प्रकारचे वाहतूक करणाऱ्या खाजगी लक्झरी बसेसचे परवाने देखील रद्द करू आश्वासन देत बहुजन दलित महासंघाच्या महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री सागर लाखे यांना आपले उपोषण मागे घेण्यास सांगितले. यावेळी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सागर लाखे यांनी आपले आंदोलन स्थगित करून जर खाजगी बसेस कंपन्यांवर योग्य ती कारवाई आरटीओ कार्यालयाकडून झाली नाही तर आम्ही राज्यस्तरीय आंदोलन छेडू असा इशारा बहुजन दलित महासंघाच्या वतीने देण्यात आला. यावेळी संघटनेचे इचलकरंजी शहर अध्यक्ष बादल हेगडे, बाबासाहेब लाखे, पांडुरंग लाखे, राजू देसाई, बाळकृष्ण हत्तीकर, जयवंत वडर, नारायण आगावणे, अक्षय भोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. अशा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा जनसामान्यांचा पहा प्रहार न्यूज. सोबत नागराज हजारे.
बहुजन दलित महासंघाच्या वतीनं आज आर टी ओ कार्यालय इचलकरंजी यांच्या दारात आमरण उपोषण करण्यात आले आहे. इचलकरंजी शहरामधील अवजड वाहतूक लक्झरीमध्ये असणारा यासाठी बहुजन दलित महासंघाच्या वतीनं आर टी ओ कार्यालय दाराच्या उपोषण करण्यात आले.
उपोषण करतावेळी आर टी ओ अधीक्षक आम्हाला बोलवून आम्हाला लेखी आश्वासन दिले आहे की इचलकरंजी शहरामधील जर बेकायदेशीर माल वाहतूक, गाठ्या व इतर काही साहित्य आढळल्यास आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू असे आश्वासे निवेदन आम्हाला दिले आहे. भविष्यात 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 कारवाई नाही झाली तर याच्यापेक्षाही आम्ही उग्र व तीव्र आंदोलन बहुजन दलित महासंघटनेच्या वतीनं करण्यात येईल असा आम्ही जाहीर इशा इशारा करतो.
त्याच्यावर जर कारवाई नाही झाली तर?